Welcome मित्रांनो, आज आपण bhailang बघणार आहोत. एकदम फनी लँग्वेज आहे ॲक्च्युली. तर हे असं काही कुठे कामात वगैरे पडत नाही, बट आपण आज असंच फनसाठी bhailang शिकणार आहोत. तर bhailang he I think दोन हजार बावीसमध्ये बनवलेली आहे. ऋषभ ऋषभ आणि अनिकेतने ही बनवलेली आहे आणि ही असं एक फनी वेमध्ये बनवलेली आहे आणि त्याच्यात फनी वेने ती टाईपस्क्रिप्टमध्ये I think लिहिलेली आहे त्यांनी, राईट, टाईपस्क्रिप्टमध्ये लिहिलेली आहे. तर आज आपण ही बघणार आहोत की कशी ही लँग्वेज आहे आणि काय काय याच्यामध्ये असतं, राईट. तर इथे यांनी प्लेग्राऊंड दिलेला आहे, आपण याच्यामध्ये काही लिहू शकतो प्रोग्राम वगैरे आणि त्याला रन करून बघू शकतो. तर चला स्टार्ट करूया. तर I think याच्यामध्ये स्टार्ट करण्यासाठी आपल्याला लिहावं लागतं हाय भाई, ठीक आहे. तर हाय भाई याच्यामध्ये लिहायचं. त्याच्यानंतर इथे तुम्ही काहीतरी कमेंट्स कमेंट्स पण तुमच्या डबल है ना, आपण नॉर्मल जसे लिहितो तसेच कमेंट्स असतात याच्यामध्ये पण. आणि प्रोग्राम संपवण्यासाठी तुम्हाला लिहावं लागतं बाय बाय, ओके. तर याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी असा प्रोग्राम लिहावा लागतो. तर चला बघूया आणि प्रिंट वगैरे कसं करायचं ते बघूया. प्रिंट वगैरे करण्यासाठी तुम्हाला बोल भाई लिहावं लागतं इथे, बोल भाई. चला तर हे आपण welcome print करून बघूया काय होतं, है ना. तर रन करूयात. हां बघा इथे एरर पण एकदम फनी वेने येतो. <laughs> अरे भाई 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 क्या कर रहा है तू, अनएक्सपेक्टेड टोकन. इथे आपला सेमिकोलन राहिलेला आहे, राईट. ते सेमिकोलन टाकूयात आणि रन करूया, ठीक आहे. सुंदर भाई, म्हणजे सक्सेसफुल झाला आहे आपला प्रोग्राम आणि welcome आपल्याला आउटपुट मिळालेलं आहे. एकदम वेगळीच काहीतरी लँग्वेज <laughs> आपली प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. यामध्ये I think variables पण आपल्याकडे आहेत आणि व्हॅल्यू वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण ट्रूला ट्रू जर असं ट्रू आपल्याला जर करायचं असेल बुलियन व्हॅल्यू, तर आपण ट्रूला I think लिहितो इथे सही, हिंदीमधलं जे सही असतं हां, आणि फॉल्सला लिहितो इथे गलत, गलत, ओके. असं म्हणजे यांनी एकदम फनी वेमध्ये सर्व सर्व जेवढे पण वर्ड्स आहे त्यांचं चेंज करून टाकले. त्याच्यानंतर नल व्हॅल्यू पण असतं याच्यामध्ये. नल व्हॅल्यू आपण लिहितो नल ला लिहितो नल्ले, नल्ले लिहितो नल्ले. <laughs> तर काहीतरी छानच, मला तर खूप आवडली ही लँग्वेज. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली. नल्ला, नल्ला आहे ॲक्च्युली, सॉरी नल्ला, या असं काही त्यांनी बनवलेलं आहे. चला एक स्मॉल प्रोग्राम आपण बनवून बघूया, ठीक आहे. याच्यामध्ये बोल भाई म्हणजे आपला प्रिंट असतो, राईट.
बोल भाई, त्याच्यामध्ये आपण लिहू welcome. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपण व्हेरिएबलसुद्धा डिक्लेअर वगैरे करू शकतो. तर व्हेरिएबल डिक्लेअर करण्यासाठी आपण लिहितो भाई ये है ये है ए. आपण इथे कसं असतं ना, बोल भाई ये हे लिहायचं आणि त्याच्यानंतर ए इक्वल्स टू टेन लिहायचं. हे ऑलमोस्ट जावा स्क्रिप्ट सारखंच त्यांनी बनवलं, म्हणजे जावा स्क्रिप्टमध्येच बनवलंय तर जावा स्क्रिप्ट सारखंच बनेल ॲक्च्युली. टाईपस्क्रिप्ट ही जावा स्क्रिप्टमधूनच बनवले, म्हणजे टाय सोपं लिहिण्यासाठी आपण टाईपस्क्रिप्ट यूज करतो ना, राईट. त्याच्यामध्ये भाई हे ए, किंवा तुम्ही आता हे सपोज तुम्ही इंटिजर घेतलाय, राईट, तर तुम्ही तुम्हाला जर स्ट्रिंग घ्यायची असेल तर ते पण घेऊ शकता तुम्ही. भाई ये हे बी, आता बीला तुम्ही स्ट्रिंग घ्या, काही इश्यू नाही है ना. इथे आपण वेलकमच घेऊयात आणि बोल भाईमध्ये आपण बीला प्रिंट करूया है ना. चला बघू रन करून. सुंदर भाई, तर आलं आपलं आउटपुट सुद्धा आलेलं आहे. इथे सेम आउटपुट आलं तर समजत नाहीये, तर मी इथे welcome one करतो आणि रन करून चेक करतो. ठीक आहे, वन आलेलं आहे आपलं ते. तर एकदम सुंदर अशी लँग्वेज आहे. ह्याच्यामध्ये अजून काय असतं, ठीक आहे, ह्याच्यामध्ये अजून आपल्याला प्लस मायनस वगैरे ते तर नॉर्मल ऑपरेशन्स, आपले अरिथमॅटिक ऑपरेशन्स पण आपण याच्यात करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये सिंगल कोटमध्ये तुम्ही स्ट्रिंग लिहू शकतात किंवा डबल कोटमध्येही लिहू शकतात, काही इश्यू नाही. याच्यामध्ये if else कसं लिहितात ते आपण बघूयात एकदा, है ना. तर ए मी राहू देतो इफ एल्ससाठी आणि अजून एक करतो, भाई ये है ये है बी, बीला करतो बारा, है ना. आणि याच्यामध्ये if else लिहूया आपण. आता if else कसं असतं ते बघूया. इफ एल्समध्ये असतं अगर भाई, म्हणजे if if अगर भाई म्हणजे याला म्हणतो आपण इफ. ठीक आहे, याच्यामध्ये आपण लिहून लिहिणार कंडिशन्स, कंडिशन आपली जी पण असेल, A is less than less than काय ट्वेंटी, राईट. तो ट्वेंटीपेक्षा लहान असेल तर तो काय करेल, इथे काहीतरी प्रिंट करूया ना आपण, है ना. बोल भाई, बोल भाईमध्ये करूया ग्रेटर, है ना, ग्रेटर असं करूया. आणि एल्स, एल्स कसं लिहायचं आपण याच्यामध्ये ते पण बघून घेऊया. ठीक आहे, अगर भाई हे झालं आपलं इफ, आणि जर एल्स लिहायचं असेल तर म्हणतो आपण नहीं तो भाई, नाही तो भाई. आणि याच्यामध्ये परत मग तुम्हाला जर काही कंडिशन टाकायची असेल, if else, एल्समध्ये काही कंडिशन टाकायची असेल तर ठीक आहे, नाही टाकायची असेल तर डायरेक्टली तुम्ही ब्रॅकेट दिला तरी चालेल. आपण ट्राय करून बघूया, बोल भाई लेस. आता इथे आपलं आउटपुट काय आलं पाहिजे, दहा वीसपेक्षा लहान आहे तर आपलं ग्रेटर हे आउटपुट येईल. ठीक आहे, तर आधी रन करून बघूया, काही एरर वगैरे तर नाही आहे, है ना. ओके, इथे काहीतरी एरर आलाय, क्या कर रहा है भाई अनएक्सपेक्टेड. ओके, इथे काहीतरी गडबड झाली आपल्याकडनं, चेक करूया काय गडबड झाली. I think इथे आपल्याला कंडिशन टाकावी लागते, किंवा काही असेल इथे डॉक्युमेंटेशनमध्ये बघूया आपण. If else है ना, इथे if else दिसतंय का कुठे? हां, हे if else दिसतंय. काय बोलतोय bhailang supports if else. Okay okay, अगर भाई ब्लॉक कंडिशन सही है तर नहीं तो भाई ब्लॉक्स will execute if there is respect. ठीक आहे ठीक आहे, I think आपण इथे वरना भाई टाकून बघूया ना, वरना भाई. मला असं वाटतं if else if else if आहे ते, है ना, असं काही असेल वरना भाई, है ना. रन करूया. ओके, झालं झालं. तर इथे वरना भाई होतं. ओके, वरना भाई आणि हे असं काहीतरी दिसणार ते आपल्याला. तर इथे ग्रेटर येईल, इथे आपण तीस करून बघूया, म्हणजे आपल्याला लेसचं पण आउटपुट भेटतं का नाही बघूया, है ना. बरोबर दिसतंय, है ना, ठीक आहे. चला, म्हणजे इफ एल्सचं तुम्हाला पण समजून गेलं असेल, काय एवढं तसं पण काही कामाचं नाही आहे, <laughs> फक्त आपण असं फनसाठी बघतोय. लूप्स बघून घेऊया एकदा. लूप्समध्ये कसं आहे, लूप्समध्ये एक वाईल लूप त्यांनी दिलं आहे. वाईल लूप जब तक भाई असं दिलं आहे काहीतरी, है ना, जब तक भाई. तर याच्यात आपण लिहूया a is less than ten, ठीक आहे, आणि याला कर्ली ब्रॅकेट देऊया. इथे आपण एची व्हॅल्यू जी आहे ती झिरो करूया, म्हणजे आपल्याला लूप पूर्ण आपला चालेल, है ना. याच्यामध्ये मी टाकतो ए, ए एला मी आता काय करतो, इन्क्रीमेंट करतो, ए प्लस वन करतो. याच्यामध्ये शॉर्ट हँड ऑपरेटर पण आपण यूज करू शकतो, आणि एक प्रिंट प्रिंटचं पण एक टाकून देतो ना, बोल भाई, म्हणजे आपल्याला दिसेल तिथे काहीतरी, बोल भाई ए, एला प्रिंट करतो. ओके, आणि याला ठीक आहे, बघूया आता काय होतं. चला, म्हणजे लूप पण आपला मस्त चालतो एकदम छान. डॉक्युमेंटेशनमध्ये तर एवढंच दिलंय, तर ठीक आहे, आपण एवढं तरी ट्राय करून बघितलं, है ना. <laughs> तर या व्हिडिओमध्ये एवढंच.